सर, सोफिटेलवर बैठक झाली, त्यानंतर आपण इथं मातोश्रीवर आले होते. उद्धव साहेबांसोबत काय चर्चा झाली?
नाही, उद्धव साहेबांबरोबर चर्चा या देशामध्ये, त्या देशामध्ये जे काही वेगवेगळे उद्रेक झाले आहेत त्याच्याबद्दल झाली. बिहारमधल्या दलितांची जी घरं जाळण्यात आली त्याबद्दलचा संताप जो देशात व्यक्त होतोय त्याच्याबद्दल झाली, की हे जंगलराज एकीकडे केंद्राला नितीश कुमारांचा पाठिंबा आहे आणि नितीश कुमारांचं सरकार आहे आणि तिथे दलितांची घरं जाळली जात आहेत, ह्याच्याबद्दल प्रचंड संताप व्यक्त केला जातोय, त्याची चर्चा झाली. वन नेशन वन इलेक्शन ह्याच्या माध्यमातून अमेरिकन फॉर्म ऑफ डेमोक्रेसी म्हणजे प्रेसिडेन्शियल फॉर्म ऑफ डेमोक्रेसी आणण्याचा प्रयत्न होतो आहे. आपला फेडरल स्ट्रक्चर आहे, आपल्याकडे तीन हे आहेत, म्हणजे कायद्याची तीन हे आहेत, की एक सेंट्रल, एक राज्य आणि एक मधला. तर ती व्यवस्था रद्द करून एक वेगळी व्यवस्था आणण्याचा विचार हे केंद्र सरकार करतंय, वन नेशन वन इलेक्शन. जर त्यांना वन नेशन वन इलेक्शन आणायचं असेल तर त्यांना संविधानात बदल करावा लागेल. याचा अर्थ परत संविधान आलं, संविधानामधला बदल आम्ही स्वीकारणार नाही आणि वन नेशन वन इलेक्शनला आमचा विरोधच असेल. कारण का तुम्ही बेसिक स्ट्रक्चर ऑफ इंडिया जे आहे, बेसिक फंडामेंटल प्रिन्सिपल्स जे आहेत त्यालाच धक्का लावताय आणि हा धक्का हा देशाला महागात पडेल. आपल्यातली विविधता जी आहे ती या वन नेशन वन इलेक्शननी खतम होऊन जाईल. त्यामुळे ह्याच्याबद्दल एक चर्चा झाली आणि बाकी विविध जे काही भ्रष्टाचार 50% गेला आहे महाराष्ट्रात, तर त्याच्यावर चर्चा झाली. बाकी दुसरी कुठलीही चर्चा झाली नाही.
सर, महत्वाचं
ज्या प्रकारे 2019 आमने सामने आले होते तुम्ही, त्या जागेवरती काय चर्चा झाली?
15 ते 20 सीटांवर.
हे बघा, ते निर्णय काय उद्धव ठाकरे घेणार नाही आहेत, शरद पवार घेणार नाही आहेत. अजून आमच्या चर्चा चालू आहेत, चर्चा हसत खेळत चालू आहेत. आम्हाला म्हणजे खात्री नाही, आम्हाला माहिती आहे MVA एकत्र येणार, MVA एकत्र लढवणार, त्याच्याबद्दल तुमच्या मनात काही शंका ठेवू नका. आणि तुमच्यामुळे महाराष्ट्राच्या मनात शंका जाते. तेव्हा मी आजच सांगतो की आमची चर्चा पुढच्या 8-10 दिवसात संपेल, जागा वाटप पूर्ण होईल. त्यांच्यासमोर निदर्शन करून काय व्यवस्था बदलत नाही ना. ही जी मानसिक परिस्थिती बदलत चालली आहे एवढ्या वर्षात नव्हतं झालं, ही अचानक उग्रता का आली? तर तुमच्या धोरणांमुळे ही येते. हे तुमच्या धोरणांमुळे उत्तेजित झालेला एक समाजातला एक घटक ह्याच्यावरती जातोय, दलितांवरती जातोय. तुम्ही बंद करायला पाहिजे. पराभवाची भीती वाटते, सरकार मुद्दामून घडवून आणतंय.
सरकार पोलिसांना वापरत आहे, जे पोलीस मदतीला येणार नाही त्यांच्या बदल्या केल्या जातील, ही सगळी व्यवस्था करण्यात येत आहेत आणि पोलिसांना दडपणाखाली ठेवून राज्य व्यवस्था चालू आहे.
या आपको लगता है कि पोलराइजेशन की सरकार?
अरे, पोलराइजेशन के सिवाय उनका कुछ हाथ में ही नहीं उनके.